शहात्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त रामवाडी इथे स्नाईले संचलित बालभवनमध्ये सामाजिक कार्यकर्ते विकी इंगळे आणि ज्येष्ठ नागरिक प्रकाश वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सामाजिक कार्यकर्ते विकी इंगळे यांच्या हस्ते अनाथ मुलांना मिष्टान्न वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमानिमित्त स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. बालभवनमधील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित तोफखाना पोलीस स्टेशनचे सुनील शिरसाट, दीपक साबळे, राजू मामा दिनकर, अशोक भोसले, रमेश केजराला, समीर सय्यद, सागर वाळून, सचिन चव्हाण, क्षितिज परीस, बालभवनमधले सर्व शिक्षक आणि कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त अ, रामवाडी बालभवनातर्फे प्रजासत्ताक दिनाचा एक कार्यक्रम अ, करण्यात आला व त्या प्रसंगी बालभवनातर्फे मला आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व सगळे मान्यवर असतील, अ, राजूमामा असतील, दीपक भाऊ साबळे असतील, प्रकाश वाघमारे असतील, भोसले मामा असतील, आमचे शिंदे मॅडम असतील, यांचंही मी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बालभवनातर्फे मोठ्या संख्येने प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला व लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं, विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले व त्यांचं बक्षीस वितरण करण्यात आलं व परत एकदा मी सगळ्या नगरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.